शिरोळात पाणी योजनेच्या जलवाहिनी व्हॉल्वला गळती. ग्रामसेवक साहेब, लोकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी द्या. शिरोळात शिवाजीनगर भागातील भरत अर्बन बँकेसमोर आणि संभाजी चौकात पिण्याच्या पाण्याच्या जलवाहिनीला गळती लागली आहे आणि व्हॉल्व गळतीमुळे हजारो लिटर पाणी गटारीत जात आहे. शिरोळचे ग्रामसेवक कर्तव्यदक्ष मानले जातात. ते कामात पुढे असतात. सरकारी योजनेचं ज्ञान त्यांना अधिक अशी लोकात चर्चा आहे. पण ग्रामसेवक साहेबांना संभाजी चौकातील जलवाहिनीची गळती का दिसत नाही? आपण सध्या पाहतोय संभाजी चौकात व्हॉल्व फिरवण्यासाठी असलेल्या भसक्यातून किती मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. दुसरीकडे शिरोळात भरत बँकेच्या शेजारी असलेल्या व्हॉल्वमधूनही अशाच प्रकारे पाणी जात आहे. हे शुद्ध असलेलं पाणी गटारीत जात आहे. आपण पाहतोय दोन्हीकडची स्थिती. सध्या शिरोळात पाणी रस्त्यावर सोडण्याचा उपक्रम सुरू झाला आहे. अनेक गावात पिण्याचं पाणी मिळेना झालं आहे. तर शिरोळात दोन्ही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची नासाडी ग्रामसेवकांच्या ढिल्या कारभारामुळे होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादारसह ऋषिकेश बावचे.